राजा आंबा.
अरे वा, काय करताय तुम्ही सगळेजण? पुस्तक वाचताय? अरे वा वा, छान छान पुस्तक वाचताय. काय काय आहे या पुस्तकामध्ये? नावं सांगा मला. काय आहे तुझ्या चित्रामध्ये? काय दिसतंय?
बाय.
हो, काय करताय ते?
मासा पकडत आहे.
हो, मासा पकडतोय. अरे बापरे, हो की. तुझ्या चित्रामध्ये कोण आहे?
आंबाच्या.
Very good. तुझ्या चित्रामध्ये काय आहे बघू?
तसा.
हो, अरे वा, किती छान ससा आहे, हो का नाही?
मला अजून एक हत्ती बघा.
तवरा.
हत्ती.
हो, हत्ती काय करत आहे? काय करतोय हत्ती? अरे वा, किती छान पुस्तक वाचताय सगळेजण. वा, काय करताय तुम्ही सगळेजण? हा, अरे वा वा वा. ए, मला पण सांगा ना, तुम्ही काय वाचताय? कशाचे चित्र आहेत?
बॉल खेळते.
काय करतोय?
हत्ती बॉल खेळते.
अरे वा, हत्ती बॉल खेळत आहे. अरे वा, तुझ्या पुस्तकामध्ये कोण आहे?
फळांच्या आंबाचे राजा.
फळांचा राजा आंबा. अरे वा वा वा, मस्त. किती गोड हसतोय ना तो. अरे वा, विराज, तू कशाचं पुस्तक वाचतोय बघू? काय आहे? काय आहे?
माता.
Very good. माशावर कोण बसलाय? विराज बसलाय का आमचा? स्विमिंग करतोय. अरे वा, मस्त. अन्वीच्या पुस्तकामध्ये कोण आहे?
ससा.
ससा. काय खातोय ससा? हम्म, हो का?
चांगलं चांगलं.
अरे वा वा वा, मस्त. तुझ्या चित्रामध्ये कोण आहे? अरे वा वा, किती मस्त. शहाळ पितोय मुलगा. चित्र वाचन करताय तुम्ही सगळेजण. मस्त.